कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात आज महिन्याच्या पहिल्या सोमवारी लोकशाही दिन उत्स्फूर्त वातावरणात पार पडला. नागरिकांच्या विविध तक्रारी आणि मागण्यांवर प्रशासनानं एकूण एकशे अडतीस अर्जांची नोंद केली आहे. महसूल, मनपा, जिल्हा परिषद, पोलीस विभाग अशा विविध शाखांच्या तक्रारीसह नागरिकांनी आपले प्रश्न मांडले. जिल्हा प्रशासनानं या सर्व अर्जांवर त्वरित कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलंय. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात आज लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलं. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी साजऱ्या होणाऱ्या या दिवशी नागरिक आपल्या विविध तक्रारी आणि मागण्या प्रशासनासमोर मांडतात. आजच्या लोकशाही दिनात एकूण एकशे अडतीस अर्ज दाखल झाले. यामध्ये महसूल विभागाचे एकोणचाळीस अर्ज, कोल्हापूर महानगरपालिकेचे पंधरा, जिल्हा परिषदेचे वीस, पोलीस विभागाचे बारा आणि इतर विविध विभागांच्या बावन्न अर्जांचा समावेश होता. लोकशाही दिनाच्या अध्यक्षस्थानी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे होते. त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना नागरिकांच्या तक्रारी प्राधान्यानं आणि संवेदनशीलतेनं सोडवण्याचे निर्देश दिले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे, उपजिल्हाधिकारी मुद्रांक बाबासाहेब वाघमोडे, सीपीआरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण मिरजे तसंच सर्व विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि अर्जदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लोकशाही दिनामुळे नागरिकांना आपल्या समस्या थेट प्रशासनासमोर मांडण्याची संधी मिळते आणि या उपक्रमामुळे प्रशासन अधिक उत्तरदायी बनत असल्याचं चित्र दिसतंय.